नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? आशा करते तुम्ही ठीक असाल. मी आज तुम्हाला पालेभाज्यांच्या बियांची माहिती सांगणार आहे. तर हे सगळ्या माझ्याकडे पालेभाज्या लागल्या, उन्हाळा सुरू आहे तरी मेथी वगैरे लावली आहे मी, हे पालक लावली आहे, इथे कढीपत्ता आहे. सगळ्यात पहिले आपण बघूया लाल माठ. ही आहे लाल माठाची भाजी. आता उन्हाळा सुरू आहे तर उन्हाळ्यामध्ये यांचं बिया येण्याचं टाईम राहते, वेळ राहते. हे असे याच्या बिया राहतात, याच्यामध्ये काळे काळे बिया येतात या तुर्यामध्ये. आणि हा आहे हिरवा माठ, ज या याला आपण चवळीची भाजी पण म्हणतो. तर यालासुद्धा याच्या अशा बिया येतात. आणि याच्या बाजूला आहे घोळ भाजी. आता याच्यात लागली आहे चिवळीची भाजी लागली आहे. ही आहे मरवा मरवा तुळशी. हे असे याचे मंजिरा असतात आणि याला असे जांभळे फुलं असतात. आणि ही आहे पालक. मी हिवाळ्यामध्ये लावली होती. आता उन्हाळा जसा जसा सुरू झाला आहे तसं याला पण बिया येऊन राहिलेले आहे. बघू शकता तुम्ही. असे याला तुर्रे आले आहे. हे असे आता सध्या हिरव्या बिया आहे. जसे या ब्राऊन हो होईल तसे आपण दुसऱ्या लावू शकतो या ब्राऊन बियांच्या, म्हणजे ते छान परिपक्व होतात. आता हिरवे आहे. आणि हे आहे सेफू. ही सेफू आहे, याला पण बिया लागत आहे. हे बिलकुल या सोफेसारख्याच असतात याच्या बिया. ह्या परिपक्व व्हायचे आहे. या तिकडे मे एप्रिलकडे एप्रिल मेकडे याच्या बिया छान ब्राऊन कलरच्या होईल, तेव्हा या परिपक्व होईल, तेव्हा आपण दुसऱ्या वेळेस लावू शकतो. ही आहे आंबाडी, लाल आंबाडी. हे वरून आवरण जरी लाल असतं असलं तरी याच्या आतमधल्या बिया पिकलेल्या आहे. याच्या आतमध्ये बोंड असतात, बघू शकता तुम्ही. याच्या आतमध्ये ज्या बिया आहे बोंड ते ब्राऊन झाले आहे आणि ते बिया काळ्या काळ्या झाल्या. ह्या झाल्या परिपक्व. आता आपण याला आता पुढच्या सीझनसाठी स्टोअर करू शकतो. इथे पण आहे.
आणि हे आहे हिरवं, हिरवी आंबाडी आहे ही. तर याच्या चांगल्याच हे झालेले आहे. आता याच्या बिया काढणार आहे मी आणि स्टोअर करून ठेवणार आहे. आणि हे कशाचं आहे हे तुम्ही मला मॅ मॅसेज करून सांगा, कॉमेंट्स करून. हे तुम्हाला सगळ्यांनाच माहीत असेल. ही घोळभाजी आहे. या घोळभाजीला पण बिया लागलेल्या आहे. याच्या एकदम छोट्या छोट्या बिया असतात. याच्या बघितले तुम्ही हे हे बघा, हे छोटे छोटे याच्यामध्ये बनत आहे. या आपोआप खाली पडतात मातीमध्ये आणि दुसरे दुसरे उगवतात मग. आणि हा छान आंबट चुका आहे, छान फुललेला आहे मस्त. याला पण हे येऊन राहिले, मी पण पहिल्यांदाच बघत आहे. तर आता याला हे पण बिया येऊन राहिले याला. इथे एक आहे, हा एक दुसरा बनून राहिलेला आहे, हा तिसरा आहे. इकडे पण मी चिवळी लावलेली आहे.